नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. मित्रांनो, यंदाच्या बैलगाडा शर्यतीत सर्वात जास्त गुलाल घेणारा व टॉप टेन नंदीमध्ये असणारा आपल्या वडकीचा सुंदर उर्फ कॉकटेल याची उद्या भव्य मिरवणूक आहे. वडकी म्हणजे साधारणतः जर पुण्याच्या बाजूने तुम्ही आला तर हडपसर पासून एक सात ते आठ किलोमीटर अंतरावरती आहे आणि सासवडच्या बाजूने जर आला, जर तो घाट उतरला तर तिथे वडकी आहे, बाळूमामाचा विसावा, तिथे त्या ठिकाणावरून दुपारी चार वाजता मिरवणूक निघणार आहे. पाहूया आपण कॉकटेलची काय तयारी आहे वगैरे किंवा कोण येणार आहे. हा पहा मित्रांनो, आपला सर्वांचा आवडता कॉकटेल उर्फ सुंदर. या ठिकाणी पिंटू शेठ मोडक आणि लक्ष्मणराव पाटील आहेत. पहा, हे दोन्हीही या कॉकटेलचे मालक आहेत मित्रांनो. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आहे आपले मथुरचे मालक. मथुर म्हणजे पूर्ण भारताला ओळख आहे मथुरची. आडिवलीचे राहुलभाई पाटील हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती देणार आहेत. त्याचबरोबर यंदाच्या सीझनमध्ये आपले श्रीगोंदा तालुक्याचे घनश्याम दरोडे म्हणजे उर्फ छोटा पुढारी, बिग बॉस मध्ये यांची एंट्री होती, हे या कार्यक्रमाला या ठिकाणी उद्या उपस्थित राहणार आहेत. तरी सुंदरच्या उर्फ कॉकटेलच्या फॅन्सने या ठिकाणी उपस्थिती लावावी. राहुलभाई व त्यांच्यासोबत आपल्या हवेलीचे आमदार श्री संजू शेठ जगताप हे या ठिकाणी येणार आहेत. बरेच नामांकित व्यक्ती या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर या ठिकाणी पिंटू शेठ यांनी सुट्टी मेकर, गाड्यांचे मालक व त्याचबरोबर ड्रायव्हर, गाड्यांचे जे ड्रायव्हर आहेत, नामांकित ड्रायव्हर, त्यामध्ये बरेच ड्रायव्हर लोक सुद्धा असणार आहेत, त्यांची उपस्थिती असणार आहेत. व आपले सर्व फॅन्स, कॉकटेलचे आसपासचे सर्व फॅन, कराड, सातारा, सांगली म्हणजे घाटावरचे सगळे त्याचे फॅन सुद्धा या ठिकाणी उद्या उपस्थिती लावणार आहेत. तर तुम्ही पण नक्की यायला विसरू नका मित्रांनो. उद्याचा जो बैलपोळा आहे तो खूप भव्य दिव्य असा असणार आहे. त्यामध्ये पारंपरिक बँड असणार आहे, डीजे असणार आहे, लेझर लाईट असणार आहे, त्यानंतर प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती असणार आहे आणि संध्याकाळी आठ नंतर त्या ठिकाणी जेवणाचा सुद्धा मित्रांनो कार्यक्रम या ठिकाणी पिंटू शेठ मोडक यांनी ठेवलेला आहे वडकीमध्ये, जिथं आपल्या कॉकटेलचं पूर्ण या ठिकाणी मिरवणूक वगैरे काढून भरपूर असं मोठं काही नियोजन केलेलं आहे. तरी कृपया सर्वांनी या ठिकाणी हजेरी लावावी अशी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, इतरांनाही पुढे पाठवा, म्हणजे आपल्या कॉकटेलच्या भव्य मिरवणुकीमध्ये त्यांनाही सहभागी होता येईल.